शहर आणि जिल्ह्यात आज पावसानं काहीशी उघडीप दिली, मात्र धरण क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू असल्यानं नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत वाढ होतीये. आज सायंकाळी सहा वाजता राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीची पाणी पातळी तेहतीस फूट सहा इंचांवर होती. जिल्ह्यातील एक्कावन्न बंधारे पाण्याखाली गेले आहेत. दरम्यान आजरा तालुक्यातील चित्री मध्यम प्रकल्प शंभर टक्के भरला असून सांडव्यावरून विसर्ग सुरू झाल्यानं चित्री आणि हिरण्यकेशी नदीच्या पाणी पातळीत वाढ होतीये. दुसरीकडे शाहूवाडी आणि शिराळा तालुक्याच्या सीमेवर असणाऱ्या चांदोली धरणाचे चार वक्राकार दरवाजे उघडल्यामुळं वारणा नदीत चार हजार पाचशे क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय.
Kolhapur शहरासह जिल्ह्यात गेल्या चार ते पाच दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. मात्र आज दिवसभर पावसानं काहीशी उघडीप दिली, तसंच सूर्यनारायणाचंही दर्शन झालं. दुसरीकडे धरण क्षेत्रात अतिवृष्टी सुरू असल्यानं धरणाच्या पाणी पातळीत वाढ होतीये. आज सायंकाळी सहा वाजता राजाराम बंधाऱ्याजवळ पाणी पातळी तेहतीस फूट सहा इंच होती. जिल्ह्यातील एक्कावन्न बंधारे पाण्याखाली गेलेत. दुसरीकडे राधानगरी धरणामध्ये सहा पूर्णांक एकतीस टीएमसी पाणीसाठा झाला असून राधानगरी धरण पंच्याहत्तर पूर्णांक बावन्न टक्के भरलंय. धरण क्षेत्रात संपलेल्या चोवीस तासात तब्बल एकशे पाच मिलीमीटर पाऊस झालाय. तर काळम्मावाडी धरणात पंधरा पूर्णांक पंचेचाळीस टीएमसी पाणीसाठा झाला असून धरण साठ पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के भरलंय. आज सायंकाळी सहा वाजता चित्री मध्यम प्रकल्प शंभर टक्के भरला असून सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यानं चित्री आणि हिरण्यकेशी नदीपात्रातील पाणी पातळीत वाढ होतीये. तर वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असून दुपारी दोन वाजता धरणाचे चार वक्राकार दरवाजे उघडले. त्यामुळे चार हजार पाचशे क्युसेक पाण्याचा विसर्ग वारणा नदीपात्रात सुरू झाल्यानं वारणा नदीचं पाणी वाढू लागलंय. धरण क्षेत्रात धुवाधार पाऊस पडत असून वारणा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.